आपल्याला काय कोणाचं काय नको, कोण किती देतंय कोण किती त्यांचं घेऊन आपण त्यांच्या बांधल्यात राहतोय.
हा. बरोबर बरोबर तस.
जाऊ द्या, काय करायचं आम्हाला, आम्हाला नकोच आहे.
बरोबर.
इथं डाम द्यायचा आहे काय बर.
बर.
आणि ही रस्ता तेवढा करून घ्यायचा आणि इथं या ती उगं उगं खोदलंय. आता समजा झाकणं टाकायचं म्हणलं आमच्यात आम्हाला ताकीदच केली आहे.
हा.
आपल्याला काय मग कुणालाच काय बोलायचं ना, आपली जेवढी आमची जेवढी तुम्हाला ही आहे समस्या तेवढीच आमचं करा.
नाही नाही, बोला की तुम्ही.
बर बर.
बर.
तर आम्हाला रस्ता ही डाम फक्त द्यायचा, ही लाईटीचा ही.
हा.
लाईटीचा डाम, बर बर.
हा, आणि तिथं जे एक या रस्ता करणार आणि इतकं खोल खाणलंय ना ते आता लय अवघड आहे.
हा हा
ही रस्ता आणि फक्त लाईटीचं डाम.
लाईट तेवढं आणि त्या काय मूलभूत गरजा आहेत त्या तर केल्याच पाहिजे.
हा हा, बाकीचं काय नाही आमचं, परत हीच नाही. आम्ही यांना इथं शेतातनं येऊन बदल खर्चानं येऊन इथं मतं टाकले ती यांनी तर आता सोडून दिलं. अर्ज ठेवून ठेवून तसं कटाळा नगरपालिकेत.
हा हा.
आमची लाईट कधी ही नसते, काय थकबाकी नाही, पानपट्टी खनपट्टी कधीच
त्याच्यासाठीच आम्ही उतरलोय. आम्हाला तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. मला सगळ्यांनी साथ द्या.
म्हणजे रोड आहे आता, प्लॅन मध्ये रोड आहे.
आम ठीक आहे. आपला ती प्लॉटच आहे होय, रोडच आहे. हा, आपल्याला बाकी काय का करू का, आम्ही जोपर्यंत हायात आहे तोपर्यंत आमचं तुम्हाला सहकार्य राहील.
बरोबर.
आणि आम्ही दोघं बी राहणार होतो तर गाडीवर आम्ही येत होतो 25 किलोमीटरवरनं तिथं मतदान करायचं लगेच मागायचं. हा, आता रे आमचं काय नाही, आमच्या त्यांनी किती बाऱ्या ती अर्जी केली, त्यांनी तर आमच्या आधीपासून ती आहे इथं राहायला. फक्त डांबाचा आम्हाला रस्त्यात तर ह्यांनी आता बांधकाम चालू म्हणजे एवढं टाकलं नाही तर काका आमच्या गाड्या ते पलीकडच्या साईडला साप.
केल्यानंतर
हा, दुसरीकडे जायचं म्हणलं तर आम्हाला ती माहित होत नाही ना.
नाही नाही, तुम्हाला कोणाकडे नाही नाही, मी काय म्हणतोय, तुम्हाला कुठं जायला नाही पाहिजे, तुमच्याकडे लोक यायला पाहिजे.
आपण गेलं तरी पण आपल्याला कोण पुन्हा विचारत नाही. येते ते ना आता, येते ते आता,
हा, तेच आता येते तेच
आता येतोय पण तुमचं
येते आता येते ते.
हा, आता सगळे येणार आहे ते बरं
हा,
नाही नाही,
का, पण त्यातलं कामाचा माणूस कोण हे तुम्ही बघायचं.
मग आमच्यात बी यांना
हे बघा मग.
हा, तेच की.
तसलंच पाहिजे. पण आपल्याला काय कोणाचं काय नको, कोण किती देतंय कोण किती त्यांचं घेऊन आपण त्यांच्या बांधल्यात राहतोय.
हा हा. बरोबर बरोबर, तसलं बांधत राहायचं नाही.
पुन्हा मग कसं आहे, आलं का लक्षात?
असं चुकीच्या पद्धतीला आळ बसवतात.
ते कसं आहे माहिती आहे का, आमच्यात मध्ये ह्यांना यांच्या बुद्धीला पटत नाही. आपला काय आपण बसवायचा, आपण कोणाकडे एक रुपया सुद्धा घ्यायचा नाही.
बरोबर.
मग आपल्या लोकांचं घेऊन किती आणि समजा नाही पैसे घेतलं तर आम्ही तुम्हाला लगेच बोलू शकतोय.
हा, किती दिवस पुरणार आहे तेच महत्वाचं आहे, तेच महत्वाचा पार्ट. बरोबर, त्या अधिकाऱ्यांना बोलू शकता.
हा, बरोबर बरोबर.
आमच्यात असा ह्यांचा आहे भाग.
हा.
आमच्या माझ्या मालकाचं बी माझं पण तसंच आहे.
बर बर.
मागच्या 2-4 दिवसात आले ते म्हणले मतदान झालं की 4 दिवसानं करतो.
हा.
आता
नाही, मी 4 दिवसात सांगणार नाही तुम्हाला.
<laughs> पण काम होणार तुमचं, हे महत्वाचं.
मतदान झाल्यानंतर लवकरात लवकर, कारण मग तिथे गेल तुम्हाला 4 दिवसात सांगणार ते होणार आहे का?
हा, मग तेच म्हणते एवढंच माहित आहे का मला, तर एवढे यांनी सांगितलंय की असं कर, जे येते ना आपल्याला त्यांच्याकडे 10,000 घ्यायचं, आपलं काम झालं की त्यांचं 10,000 माघार द्यायचं.
होणार आहे का? नाही होणार. अच्छा, आयडिया चांगली आहे.
कारण विश्वासच राहिला नाही आमचा. आता आमचा विश्वास नाही राहिला.
बरोबर बरोबर.
आम्ही सांगून सांगून तुम्ही सुद्धा केलंय तुम्हाला.
नाही, काय माहिती का, तेच महत्वाचं. तुम्ही जो बोलताय ना तोच मुद्दा मी पण मांडतोय सगळीकडे.
हा, होय की मग. हा, नाही, हा,
कुणाचे पैसे घ्यायचे नाही. लोक पैसे घेऊन जर मतदान केलं तर मग हा नाही नाही, तेच होतंय.
आपण विकलं जातोय. आला का?
हा, आता काय मग हा.
हा, तुम्ही भांडू शकता. ही झाली पहिली गोष्ट.
पहिली.
दुसरी गोष्ट काय आहे की पैसे घेतले तर ते पैसे परत काढणार आत जाऊन.
होय, जाऊ द्या, काय करायचं आम्हाला, आम्हाला नकोच आहे.
बरोबर.
कुणाचाही एक रुपया नको आहे. आणि ही जरी झालं तरी सुद्धा आम्हाला काहीच नको बाबा. आम्ही पुन्हा पुढच्या पंचवर्षीला आनंदानं यांनी आपलं काम केलं.